बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पासष्ट गाड्यांची आवक आहे. शेतकरी बंधूंनो, सध्या सोलापूर बाजारमध्ये बहुतांश कांदा हा भिजलेला आल्यामुळं, लो क्वालिटीचा असल्यामुळं खरं तर कांद्याच्या दरामध्ये भाव वाढत असताना दिसत नाहीत. खरं तर जोपर्यंत लो क्वालिटीचा कांदा मार्केटला येणं बंद होत नाही तोपर्यंत भाव वाढणं थोडंसं मुश्किल आहे. त्यामुळं आगामी अजून महिना अखेरपर्यंत तर ही परिस्थिती अशीच चालणार आहे, कारण वरचेवर पाऊस पडत आहे आणि त्याच्यामुळं चाळीच्या बाहेर असलेला जो कांदा आहे तो काही ना काही कारणानं भिजत आहे आणि त्यामुळंच तो माल खराब होतो आणि मग पर्यायानं बाजारामध्ये त्याला भाव कमी मिळतो आणि मार्केट त्यामुळं चांगल्या मालालाही मार्केट येत नाही. खरं तर या खराब कांद्यामुळंच मार्केट उचल खायना झालं आहे. मात्र आगामी एक तीन आठवड्यानंतर मार्केट ही हळूहळू वाढणार आहे, यात शंका नाही. तर पाहूया मित्रांनो आजचे सोलापूर बाजार.
सोलह सौ सत्रह सौ अठारह सौ
जी एस माले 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 बोलो बरोबर.
हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार दो हजार रुपये, दो हजार। बाईस सौ, तीन सौ, चौबीस सौ, चौबीस सौ, चौबीस सौ, साढ़े चौबीस, साढ़े चौबीस सौ, पच्चीस सौ, इक्कीस सौ, इक्कीस सौ एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार हजार डबल बी दो छह दो सात दो साढ़े सात दो जियो
भाडे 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 नीचे नीचे
दो दो तीन दो चार दो चार दो पाँच दो छह दो रुपये छह दो साढ़े छह दो सात दो दस दो रुपये सात दो
भाडे भाडे भाडे। चलो मालक बोलो मालक.
छाटणी करा, छाटणी करा. पंधरा दो पंधरा दो पंधरा दो पंधरा दो रुपये दो
नीचे वाले, नीचे वाले, नीचे वाले, नीचे वाले.
दो बारह दो तेरह दो तेरह दो रुपये.
शेतकरी मित्र, आज हा चौदाशे रुपये सॉरी पंचवीसशे रुपये क्विंटलनं हा माल गेलेला आहे. एक नंबर क्वालिटी आहे.
पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल.
खाली.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार म्हणते.
तुला इथे म्हणलं होतं बस.
हा, नाव काय म्हणलं आपलं?
संदीप तळेकर.
मुक्काम पोस्ट, तालुका करमाळा.
केम,
बर, कसा गेला आता जो व्हिडिओमध्ये कांदा दाखवलाय तो कसा गेला?
पंचवीसशे गेला
पंचवीसशे रुपये क्विंटल.
क्विंटल.
आज किती तारीख आहे?
आज चौदा तारीख आहे.
चौदा जून आहे.
चौदा सहा.
नाही, शेतकऱ्याला वाटेल की हा जुनच काय आहे काय. एकूण किती आणल्या होत्या तुम्ही बॅगा?
बॅगा पंच्याऐंशी आणल्या होत्या.
पं पंच्याऐंशी. त्यामध्ये अडीच हजारानं जो एक नंबर कांदा गेलाय तो किती बॅगा होत्या?
चौदा पंधरा बॅगा आहेत.
पंधरा. बाकी दोन नंबर कसा गेलाय?
दोन नंबर बावीसशे,
बावीसशे. तीन नंबर?
तीन नंबर अठराशे,
तीन नंबर अठराशे. अजून काय चौथा नंबर केला होता काय?
चौथा नंबर नव्हता गेला.
नाही. बर बरं, हा जो वाण आहे तो वाण कुठला होता तो आणलेला तुम्ही आज?
पंचगंगाचा आहे, पंचगंगा.
पंचगंगा. किती महिन्याचा आहे तो? किती महिन्यामध्ये तयार होतोय?
चार महिने, चार
चार महिन्यामध्ये. लागण कुठल्या महिन्यात केली होती?
लागण जाने डिसेंबरमध्ये केली.
डिसेंबरमध्ये. बर, किती एकर केला होता?
तीन एकर होता.
तीन एकर. तीन एकरामध्ये किती गोण्या निघाल्या अंदाज?
बाराशे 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 निघतात अंदाज.
हा, बाराशे गोण्या तीन एकरामध्ये, म्हणजे एक एकरी किती झालं मग आवरेज?
चारशे चारशे
हा, चारशे. खरंच चारशे निघते? बर. स होय.
कधी पण येऊ शकता केमला आपली भेट द्यायला.
बघा, तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना बी खरंच काय कांद्याविषयी माहिती घ्यायची असेल.
घ्या की त्र्याहत्तर पन्नास पस्तीस एकोणचाळीस दहा.
त्र्याहत्तर पन्नास त्र्याहत्तर पन्नास पस्तीस एकोणचाळीस दहा.
हा हा, म्हणजे तुम्ही जो आवरेज काढताय त्याच्याबद्दल डायरेक्ट शेतकरी तुम्हाला भेटतील की बाबा नेमकं आवरेज इतकं आवरेज पडण्यामागचं कारण काय?
शेणखत, बेसळखत
काय शेणखाते टाकणे बेसळ आपल्या शेणखाते भरपूर टाकणे बेसळ.
हा हा, बरं, मला सांगा यावर्षी काय तुमच्या कांद्यावर कुठलं काय रोगराई आली होती का?
हां, काय नाही काय नाही आपल्या कांद्यावर नाही.
काय एकरी मेंटेनन्स काय आहे तुमचा?
एकरी काय नाही, पंचवीस तीस हजार रुपये
पंचवीस तीस हजार रुपये.
लागले लागले
म्हणजे पंचवीस तीस हजारात तर तुमचं कांद्याचं सगळं बजेट भागतंय?
बघते
घरी आबडतो आम्ही
हा
सगळे करते ना.
हा,
हां,
वाहना फिना घालतो
मग सगळं घरचं असलं तर त्याला पैसे लागतील का नाही ते?
पण डिझेलवर
खत पाण्याचं फक्त, खत पाणी फक्त बाहेर,
हा, खत पाणी आणि बाकीचं शेताची मेहनत, रोजगार,
मेहनत ही घरची सगळे, ती बाकीचे घरचं ते सगळं मनुष्यबळ घरचं
म्हणजे मनुष्यबळ तुमच्याकडे भरपूर आहे. म्हणजे ज्यांच्याकडे मनुष्यबळ आहे, घरी शेती करण्याची ज्यांच्याकडे कुवत आहे, अशा शेतकऱ्यांना म्हणजे शेती परवडते.
शेती करून.
कारण आता सध्या सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचे रेट हे बहुतांश निचांगी पातळीवर आहेत. आज भिजलेला कांदा कसा गेलाय तुम्ही बघितलं, सांगा बरं एकदा.
हे काय हजार बाराशे तेराशे जाते,
हा, एक नंबर
आठशे रुपये पण जाते. एक नंबर जाते पंचवीसशे शेवट चांगली
हां, व
अठ्ठावीसशे पण
क्वालिटी
सरासरी अं, कांदा काय रेट चालू आहे?
सरासरी सतराशे अठराशे.
सतराशे अठराशे रुपये.
बावीसशे तेवीसशे
आणि भिजलेल्या कांद्याचा दर काय चालू आहे?
भिजलेले कांदा बारा तेराशे जास्त करून, चौदाशे पंधराशे चांगला.
हां, गोलटा गोलटी बारीक द बारीक कांद्याचा रेट काय आहे?
बारीक काय आठशे हजार.
हां, आत्ता बघितलं तर इथं किती सहाशे सातशे रुपये पाचशे रुपये गेला की.
क्वालिटीवर राहते ना, चांगली क्वालिटी असली बरं जाते चांगलं.
हां, बर, मला सांगा, अं, तुम्ही आता बाराशे अं, गोणी कांदा केलाय, आता एवढा कांदा नेमका ठेवलाय कुठं?
चमक फिमक असलं
म्हणजे तुम्ही काय चाळ वगैरे बांधली?
चाळ आहे ना.
चाळ, कांदा चाळ तुम्ही तयार केलेली आहे.
हम्म. तयार केलेली.
बरं, अं, त्याचा काय फायदा होतो नेमका च- कांदा चाळीचा?
भिजत
भिजत नाही, हा अपदा लागत नाही म्हणजे झाकण्याचं व्यवस्थित
व्यवस्थित व्यवस्थित राहतं.
अं, तुम्ही क- कांदा चाळ बांधणीसाठी नेमका खर्च किती आला?
राहते.
शंभर फूट चार लाख.
तर अंदाजे तीन लाख आलता.
तीन लाख.
हम्म.
बर, काय सरकारकडून काय मदत, अनुदान वगैरे काहीच भेटलं नाही?
नाही काय नाही नाही अनुदान नाही नाही
नाही भेटलं. अं, काय शेतकऱ्यांना भेटलंय, तुम्हाला भेटलं नाही?
आम्हाला नाही.
बर, मग अं, पावसाळी कांदा करता का तुम्ही?
पावसाळी नाही, उन्हाळी
नाही करत, फक्त उन्हाळी कांदा करताय. गेल्या वर्षी उन्हाळी कांदा केला होता का?
उन्हाळी नाही गेल्या वर्षी नाही, ह्या वर्षीच केलं पहिल्यांदाच केलं.
पहिल्यांदाच केलाय. मग चाळ कधी बांधली तुम्ही?
चाळ ह्या वर्षीच बांधली होती.
म्हणजे नवीनच आहे.
माल मालाच्या मालाच्या नियोजन चालेल.
बर बर, म्हणजे चंग बांधलाय तुम्ही की कांद्या अं, शेतीमधून अं, शंभर टक्के पैसे मिळवायचे.
हम्म. शंभर टक्के
बर, म्हणजे आता ही सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
हा. तर शेतकरी मित्र, हे होते केमचे शेतकरी अं, की ज्यांनी आता नवीनच सोलापूर बाजार समिती आज सुरुवातीलाच कांदा आणला आहे आणि त्यांच्या पहिल्या चौदा गोण्यांना अं, पंचवीसशे रुपये अं, दर भेटलेला आहे. तर आज सर्वाधिक दर तुम्हाला भेटला आहे. अं, तर मी तुमचं एटी नाईनच्या वतीनं अभिनंदन करतो आणि यापुढं तुमच्या चाळीतील कांद्याला चांगला दर मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.